हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हे बघा किती छान सुंदर प्रतीक्षानं रांगोळी काढलेली आहे. रांगोळीमध्ये मस्त तुळशीचे पावलं काढ हे सॉरी लक्ष्मीचे पावलं काढलेले आहेत. आणि तुळस बघा किती छान सुंदर आली. खूप छोटी आहे, आत्ताच लावलेली आहे कारण मोठी तुळस खराब झाली होती. आणि मस्त जी लग्नबंधनात बांधतात तशी गाठ बांधलेली आहे रांगोळीमध्ये. कलरसुद्धा वेगवेगळे दिलेले आहेत. असं वाटतच नव्हतं की ती रांगोळी काढलेली, खरोखरच्या कपड्यासारखी दिसत होती. आणि तुळस माझी खूप छोटी होती, त्यामुळे तुळशीला काही सजवायचं माझ्या मनातच नव्हतं. तर कसं करावं काय काही, पण बिना सजवण्याचं तुळशीचं लग्न लावावं तरी कसं, हाही विचार डोक्यात होता.
कसला का केक मस्त हिरवीगार.
छोटासा त्याच्यावरती पाठ ठेवून.
मग कसं करावं काय करावं, मग दोघींनी थोड्या थोड्या आयडिया काढल्या.
हम्म. डबा
आणि मग नंतर थोडासा सूर्य दिसला समोर जो.
करते आता. चला, लग्नासाठी थोडंसं वेड वाकडं तयार झालेलं होतं. हे बघा, प्रतीक्षा लायटिंग लावत आहे आणि साडी घातलेली आहे मी थोडीशी उतरली की. चला, खूप म्हणजे खूप तयारी बाकी, तरी प्रतीक्षानं अर्ध्याच्या वर तयारी केलेली आहे. आता आपल्या बाळकृष्णाचा, गणपती बाप्पाचा अभिषेक आणि पहिली दिव्याची तयारी करून घेते पटकन. तर हे दिवे सगळे काढून घेतलेले आहेत.
तर आजची जी कार्तिकी पौर्णिमा आहे तिला खूप मोठा मान आहे.
या हळदीचं लेपन केल्याच्या नंतर दोन्ही साईडनं दोन्ही मध्यभागी स्वस्तिक वगैरे ठेवून घेणार आहे.
दीपावलीपेक्षाही ह्या पौर्णिमेच्या सणाला म्हणजे तुळशीचं जो लग्न असतं तिथं स लग्नाची समाप्तीसुद्धा होते. आणि दिवे वगैरे जे लावतात ना त्याला आजच्या मान आहे, कारण ह्याला छोटी देवदीपावलीसुद्धा म्हणतात. तर असं ठरवलं होतं की फक्त तुळशीपुढे रंगणात मांडावा, रांगोळी तर प्रतीक्षानं काढलीच आहे आणि पटकन लग्न उरकून घ्यावं. देवाच्या मनात ज्यावेळेस असतं ना त्यावेळेस देव सगळं आपल्याकडून करून घेतो. काय मी कपडेसुद्धा जुनेच घातले होते, पण म्हटलं देवाचं लग्न आहे, थोडं आपणही तयार होऊया. काय तयार झालं की सगळंच काम एकदम उत्साहीपणाने नवीन ऊर्जेनं आवरायला सुरुवात केली. पटपट दिवे काढले, दिवे पुसून घेतले, तसे तर स्वच्छ करून ठेवलेले होते मी, आणि त्यामध्ये वाती करून घातल्या, मस्त दिवे वगैरे भरून घेतले.
नसता कंटाळा कंटाळा म्हणून सगळं तसंच राहिलं असतं. पूर्वी एक वात करायला कंटाळा येतो, पण माणूस म्हणतं ना, एक फ्रेश राहण्यामध्ये सुद्धा जी पॉझिटिव्हिटी असते ना, ती खरंच आहे. मी एक म्हणसुद्धा वाचली होती की जसं आपण लग्नाला वगैरे तयार होतो तर आपण किती उत्साही असतो. प्रतीक्षानं बघा इथं तीन कलरचा अक्षता तयार केलेला आहे. जे मी हळदीच्या लेपनासाठी कुं हळद कालवलेली होती, स्वस्तिक काढण्यासाठी कुंकू कालवलेलं होतं आणि एक पांढरे असे तीन कलरचे तीन अक्षता तयार करून घेतलेले आहेत. आणि मी लगेच हळदीचं लेपन वगैरे पण केलं. चला म्हणलं आपलं तुळशीचं लग्न आहे तर हळदीचं लेपन केल्यावर जे दरवाजाला शोभा येते तर ती अशी नाही येत. नुसता दरवाजा कसा सुना सुना वाटतो, कारण आता सवय झाली प्रत्येक सण असू दे किंवा व्रतवैकल्य असू दे, उपवास असू दे, असं लेपन वगैरे करायची, छान रांगोळी काढायची, दिवा लावायचा आणि त्याचबरोबर धूप दीप आरती करून घ्यायची त्यावर आणि एकदम मन प्रसन्न होऊन जातं. तर त्यामुळे पूजेची सुरुवात असू दे किंवा एखाद्या सणाची सुरुवात असू दे, उंबरा लेपन हे होतच होतं. मग काही चौरंग वगैरे टाकला, तुळशीला सजून घेतलं. जो आपण चौक भरतो ना नवरीला बाहुल्यावर उभा राहण्यासाठी, तसा चौक भरलेला आहे.
बहुलं तर आता कोणाला कळणारही नाही. पहिल्या ह्याच्यामध्ये जास्त करून लग्नाच्या हळदीच्या दिवशीच किंवा हळदीच्या आदल्या दिवशीच असं भोवलं तयार करून ठेवायचे, तिथं मातीनं बांधून ठेवायचे तो असा असा, आणि तिथं चौक भरून हळद वगैरे लाव म्हणजे हळदीच्या अंगानं तिथं ओटी वगैरे भरायला न्यायची, असं करायचे. तसं मी हे असा चौक भरून घेतलेला आहे पूजा मांडण्यासाठी आणि एका कडेला अष्टदळ कमळ काढून घेतलेला आहे तांदळाचं, जिथे की आपल्याला मग जो कलश मांडायचा आहे, कलशाशिवाय कुठलीही पूजा ही अपुरी असते. तर इथं अष्टदळ कमळ थोडासा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकदम साईडला जात होतं आणि मधी घ्यावं तर त्या चौकात येत होतं. असो कलशामध्ये मला पाणी सामान जे आहे ना पूर्ण जे लग्नासाठी लागणारं ते मी दोन चार दिवस झालं आणून ठेवलेलं होतं, तर ते पूर्ण म्हणजे राहिलं होतं जशाचं तसं, पण जे फक्त दो पानं आहेत ना ते खराब झाले होते. आणि मग आंब्याचे सुद्धा आणलेले नव्हते, तर म्हटलं चला तसाच का होईना पण मांडून घेतला. मध्ये हळद कुंकू अक्षता टाकून घेतल्या, तसंच एक कॉईन टाकून घेतला आणि त्यामध्ये साईडला थोडंसं स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. स्व स्वस्तिकाशिवाय आणि कलशाशिवाय पूजा ही अपुरी असते. असं तुळशीचं लग्न का लावतात, तर तुळशीचं लग्न लावल्यापासून आपल्या शुभ कार्याला प्रारंभ होतो आणि लग्न जी असतात त्याचीसुद्धा सुरुवात जी आहे ना तुळशीच्या लग्नापासून होते. आणि मध्ये जे हे चातुर्मास असतो ना त्यामध्ये लग्न वगैरे बंद असतात आणि तुळशीच्या लग्नापासून चालू होतात. तर चला इथं सगळे दिवे वगैरे जे आहेत ते मी काय केलेले आहेत, भरून घेतलेले आहेत. खरंच एरवी ना एक वात करून कण दिवा लावायला कंटाळा येतो, पण जो उत्साह असतो ना आपल्याला जे काम आपल्याला करायचं आहे तर त्यासाठी पटपट मी काय केले, दिवे वगैरे करून घेतले. आणि आता रांगोळी काढायला म्हटलं चला उशिरात उशीर प्रत्येक कामामध्ये उशीर होतो, तर जे लेपन केलेलं होतं त्यावरती मी काय केलेलं आहे, जे आपली आयती रांगोळीचं थोडंसं राहिलेलं आहे, माझी रांगोळी खराब झालेली आहे ती, म्हणून तेच ठेवलेलं आहे. पण तेवढ्यावर काही शोभा वाटेना गेली म्हणून थोडंसं लाल रंगाने जे मी डबे आणलेले आहेत रांगोळीचे त्यांनी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते सुद्धा रंग जे आहेत कलर ते एकदम डिम कलरमध्ये उमटलेले आहेत असं, पण तसेच येडेवाकडे मी काढलेले आहेत. एक पांढऱ्या रंगाने काढले, म्हटलं लाल काही कलर त्याच्यावर उठून दिसेना, तर त्यासाठी थोडासा पांढराही रंग काढून घेतला. आज काहीही जरी असलं तरी प्रतिक्षाची रांगोळी खरंच खूप छान होती. तिला म्हणजे शब्दात तिचं कौतुक करण्यासारखं नव्हतं, पण ते कौतुक मी नाही केलं आल्या आल्या, कारण मा माझा तेवढं म्हणजे मूडच नव्हता आज. पण ते म्हणतात ना, देवाला आपल्याला करून घ्यायचं असतं त्यावेळेस देव सगळं कार्य आपोआप त्याच्या मनासारखं सजून नटून वगैरे करून घेतो. जसं मी म्हणलं की तुळस एकदम ईदवरच आहे, आता तिला कसं सजवावं म्हणून मी काय केलं, एक छोटासा जो सूर्य आहे तो ठेवला, त्यावरती मस्त अशी जशी आपण देवीला साडी नेसवतो तशी साडी नेसवली ओढणीची, आणि काय केलेलं आहे दागिने वगैरे घातले. सर्वप्रथम पूजेची जी सुरुवात आहे ती केलेली आहे आपल्या गणपती बाप्पाच्या पूजेनं. गणपती बाप्पाला जलाभिषेक घालून घेतला, त्याचबरोबर थोडासा दुधाचा सुद्धा अभिषेक घालून घेतलेला आहे, कारण पंचामृत तयार नव्हतं माझ्याकडे, तर त्यासाठी जे आहे ते साधं सोपं दुधामध्ये थोडासा साखर घालून स्नान जे आहे ते घातलेलं आहे. तूप टाकलं असतं मी, पण तुपाने तीनच वस्तू होतात, वस्तू एक तर चार पाच असावा इदोळा, म्हणजे सायंकाळच्या वेळी तुळशीचं पानसुद्धा तोडत नाहीत. तर फुलं वगैरे पण नव्हते आणलेले, तर म्हटलं चला जे आहे त्याच्यामध्येच आपण ॲडजस्टमेंट करूया. अभिषेक घालून घेतला, हार घालून घेतला, कुंकू लावून घेतलं. स्थान आपण मात्र त्याचं ह्याच्यावर बाहेरच्या चौरंगावरती केलेलं आहे. इथं फक्त मी अभिषेक वगैरे करून घेतला, जसं की आपण नाही का नवरदेव नवरीच्या आंघोळ एकीकडे करतो आणि पूजा हळद एकीकडे लावतो तसं. आणि बाळकृष्णाला आंघोळ घालण्यासाठी म्हणजेच जे आपला अभिषेक करण्यासाठी थोडंसं जे ह्या यंत्राचा खूप मान आहे, थोडंसं मी छोटं काढलेलं आहे. मोठं काढल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये ओम काढायचा असतो आपल्याला आणि तुळशीचे तुळशीपत्र ठेवायचे असतात. तर मी तसं काही केलेलं नाही आहे, फक्त हळद होती माझ्याकडे, तर तिनंच मी काय केलेलं आहे ते जे यंत्र आहे ना ते काढून घेतलेलं आहे. काय म्हणते कधी गल्लीत सगळ्यांच्या तुळशीचे लग्न आजच लावायचे होते, त्यामुळे खूप गोंधळ होता सगळीकडे. प्रत्येकजण प्रत्येकाला विचारत होतं तुमची तयारी झाली का, आमची तयारी झाली का, आणि ह्याच्याचसाठी लग्न उशिरा लागत आहे का, तर एकादशीच्या दिवशी द्वादशीच्या दिवशी लग्न लावायचे असतात. पण इथं प्रत्येक ह्या गल्लीमध्ये म्हणजे आमच्या चाळीमध्ये एक दोन तीन वर्षापासून सगळेजण संघच लग्न लावतात. बघा मी काय केलं, रंगनाथाचा जो बाळकृष्णाचा अभिषेक जो आहे तो अभिषेक करून घेतला, पुसून घेतलं आणि नंतर त्याला हळद लावून घेतली आणि नंतर पुन्हा एकदा जलाभिषेक करून घेतला. म्हटलं चला नवरदेव बिना हळदीचा तयार कुठे करायचा, हळदच लावून तयार करूया आपण त्याला. मग हळद लावल्याच्या नंतर हे छान असं वस्त्र आणि त्यावर हा वस्त्र घालून ठेवलेला बाळकृष्ण एवढा छान दिसत होता ना. जसं आपण कपडे वगैरे तयार घालून सजून नटून झाल्याच्या नंतर आपण जसं कुंकू लावतो, त्यावर अक्षता लावतो, औक्षण करतो, ओवाळतो, त्या पद्धतीने मी पण काय केलेलं आहे, गंध अक्षता जे आहेत ते लावून घेतलेले आहेत. ओवाळलेलं मात्र नाही आहे, ओवाळलेलं शेवटी फक्त आरती करतानाच ओवाळलेलं आहे मी ह्याला, ओवाळायचं मात्र मी विसरून गेले. तर इथे छोट्या चौरंगावरती कृष्ण ठेवून दिलेला आहे मी आणि ह्याचं तोंड जे आहे ते तुळशीकडे केलेलं आहे, कारण म्हटलं अंतरपाट धरण्यासाठी तुळशीकडे ह्याचं तोंड करून ठेवा आणि दो दोन्हीच्या मधामध्ये अंतरपाट धरावं. तर पुन्हा नंतर म्हटलं नको, थोड्या वेळासाठी याला इकडंच तोंड करून बसू दे, म्हणजे नवरी लाजायची नाही. चला पु पुरे झाला आपल्या मनाचा ड्रामा. तर असो, मी काय केलेलं आहे इथं पूजा जी आहे ती व्यवस्थित अशी मांडून घेतली. दिवे वगैरे जे आहेत ते सर्व लावून घेतले. दिवाशी दिव्याशिवाय पूजा नाही म्हणून सर्वात अगोदर जो आहे तो तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे आणि इथे साखरेचा प्रसाद ठेवलेला आहे. तुळशीला सुद्धा थोडीशी हळद लावून घेतलेली आहे आणि हळद कुंकू जे आहे ते दिलेलं आहे. प्रसादासाठी काय आणलेलं आहे म्हटलं चला लग्नामध्ये गोड अनेक प्रकारच्या मिठाया वगैरे असतात, तर आपण छोटीशी का होईना घेऊन येऊया. गेल्या वर्षीसुद्धा मी अशीच आणली होती आणि ह्या वर्षीसुद्धा तशीच छोटीशी मिठाई आणलेली आहे. तर त्याच्यामध्ये एक शेंगदाण्याची पट्टी होती, दुसरा एक पेढा होता, तिसरी म्हणजे एक सोनपापडी आणि एक काजू कतली. काय होतं मी मिठाई मी काय चेक केली नाही आहे, प्रतीक्षाला आणायला लावली, तिनं आणून ठेवलेली आहे. आणि अशा पद्धतीने दिवे वगैरे सर्व लावून घेतलेले आहेत. सगळी सगळी तयारी इथे करून ठेवलेली आहे आणि तुळशीचं लग्न लावण्यासाठी दुसरीकडे गेलेलो आहोत, म्हणजे आपल्या गल्लीतच गेलेलो आहोत, कारण एकमेकांच्या लग्नाला जायचं होतं.
अक्षता दिला का?
मम्मी करते नंतर कर. ए सरक. अरे सिरियस बाबू झालाय.
थोडं अलीकडे ये तू. बारके.
आत्तीच वर झालं ते. आता तुझी मम्मी दिसते काढ नीट. बस. ऐक ना, तू इकडून खाली जा. हा, जा आता. कारण आपण दोन नंतर फेकत होतो, नंतर दिला आपल्याला.
तुमचाच हात अलीकडे येतो, त्याला पलीकडे सारखं म्हणायचं होतं. आमच्या लग्नामध्ये कसा गोंधळ आहे, हे चिले पिले किती हे करतात, गोंधळ करतात. आणि ह्यांना दोन मिनिटासाठी फक्त कृष्ण आणि तुळस ह्यामध्ये आंतरपाठ व्यवस्थित धरा म्हटलं तर लहान लेकरापेक्षा आमचे साहेब लहान लेकरू होतात, त्यांना तो असा हात गळून येतो, काय काय होतं काय माहिती. ते तर बिलकुल व्यवस्थित धरत नाहीत. मुलं एकड किती एकड, मी फक्त मजाक म्हणून लग्न लावले जणू काय असं करत होते सगळेजण. हो की बोलावं का काय करावं काही समजतच नव्हतं. एवढ्या मजाकमध्ये सगळं लग्न वगैरे लावून घेतलं आणि नंतर बघा हे किती खेळत आहे. चला अशा प्रकारे लग्न वगैरे लावून झालेलं आहे. उशिरा पाशिरा का होईना व्यवस्थित लग्न पार पडलं, त्याचा आनंद झाला. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. आणि उशिरा व्हिडिओ आल्यामुळे क्षमस्व आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभारी.